सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा 2024. आपण आता श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जात आहोत. मित्रांनो, आत्ता या वेळेत श्री क्षेत्र राहुरी येथून आदरणीय स्नेहल सुनील शेटे या श्रीराम मंदिरात प्रभू रामचंद्रांच्या समोर रांगोळीची सेवा देत असताना दिसत आहेत. अतिशय सुंदर अशी रांगोळी त्यांनी रेखाटलेली आहे. या सप्ताहामध्ये प्रमुख प्रमुख आकर्षण ठरावं अशी ही सुंदर रांगोळी राहुरी येथील जो डॉक्टर विकानंद महाराज मिसाळ यांचा सप्ताह झाला होता, त्या सप्ताहात दररोज त्यांनी रांगोळीची सेवा दिलेली आहे. त्या उच्च शिक्षित आहेत. MSc computer science हे त्यांचं शिक्षण झालेलं असून मुंबई येथे सर्व्हिसला आहेत. मित्रांनो, एखादी गृहिणी, एखादी माझी ताई ज्यावेळेस रांगोळी काढत असते, तिला माहीत असतं आजची ही रांगोळी उद्या नसणार आहे, तरी पण ती ज्या मनाने, ज्या मनापासून ती तिचं रेखांकन करत असते. मित्रांनो, जीवनाचंही तसंच असतं. आपल्याला माहीत नाही उद्याचा दिवस असेल की नाही, पण आजचा दिवस आपण आनंदात जगावा अशी सर्वांकडे मी अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा, सोहळ्याचा आज सहावा दिवस. सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण सुवर्णाताई जमदाडे, ज्ञानराज शिक्षण संस्था, वडगाव, तालुका येवला यांची होणार आहेत. आता पंगत व्यवस्थेमध्ये गोठा वस्ती, कानिफनाथ वस्ती यांची अन्नदान पंगतीची सेवा चालू आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील प्रथम दर्शनी जे प्रांगण आपल्याला दिसेल, त्या प्रांगण हे प्रभू रामचंद्रांचं प्रांगण आहे. या मंदिरासमोर प्रत्येक भाविक आपापली सेवा आपापल्या पद्धतीने देत असतो. आपण आता मंदिरात गाभाऱ्याच्या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या दर्शनासाठी हा व्हिडिओ बनवला जात आहे. दरबार सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न. या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील सन्माननीय मेजर साहेब आप या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबरोबरच श्रीराम जन्मोत्सव समितीचे सचिव आदरणीय दीपक वसंत मुसमाडे हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत.
बोलायचं मेजर काका,
जय श्रीराम.
थोडीशी संक्षिप्त माहिती आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जय श्रीराम. श्रीराम जन्मोत्सव सोहळा श्री क्षेत्र Tambhere सन 2024 135 वर्षची परंपरा असणारा हा सप्ताह आज एकदम प्रौढ अवस्थेमध्ये आहे आणि या सप्ताहाला अहमदनगर जिल्ह्यामधून भाविक भेटी देत असतात. आणि आज या सप्ताहातील सहावा दिवस असून आज राहुरी तालुक्यातून नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यातून अनेक भाविक अनेक धार्मिक कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित होत असतात. आज आदरणीय हरिभक्तपरायण सुवर्णाताई जमदाडे वारकरी शिक्षण संस्थेच्या त्या संचालिका असून येवला जिल्हा नाशिक या ठिकाणाहून ते या ठिकाणी आगमन त्यांचं होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हे का म्हणावं तर हे सर्वांच्याच कार्यातून या ठिकाणी दिसून येत आहे. आमच्या स्नेही आदरणीय स्नेहलताई शेटे या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांनी सुंदर अशा रांगोळीचं या ठिकाणी रेखाटन केलेलं आहे. त्यांना श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मेजर काका. सचिव
पॉज करीत असतो लोकांनी.
धन्यवाद मित्रांनो. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, याची देही याची डोळा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. झुम.
सुनांसाठी.